कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मारुती जीव काय मारा चल.
आमची तर पायाच्या आग मस्तकाला जाते ना पहिल्यापासून.
चोर आहे ते, चोर.
हे सगळे शूटिंग काढ, ह्याची काढ.
ए, मार ना, चल दाखव मला. बघू दे काय होत आहे. तिकडे जाय, पुढे पुढे जा तिकडे. काढा सगळी सिटी. बसलेले माणसाची, बसलेले माणसाची काढा. मार जीव मार तू पाटे लावू नको तू गावातला तुला सांगतोय मी. पाटे जर रवले ना भैया बघ मग. हा हॅलो, हा हे रक्त बघा, रक्त माझं रक्त बघा तुम्ही, रक्त बघा, रक्त बघा माझं. मला मार काय मारायचं
सगळ्याची की बाळा, सगळ्याची की एक बापाचं असेल ते खरं बोल.
कर गंगाराम वाघमारे त्यांनी 150-200 पोरं आणले होते आम्हाला हाणण्यासाठी. आणि हे प्रकरण भांडणं चालू असताना मी रानात गेलो. रानात गेलो असताना ते डायरेक्ट माझ्या अंगावरती धावून आले आणि इथं तलवारीचा वार केला. कुणी लाता हाणतं, कुणी बुक्के हाणतं, कुणी दगडं हाणतं. व्हिडिओमध्ये सगळं आहेच. आणि आमच्या घरच्या माणसाला बी लाता हाणते, शिव्या देते, तुम्हाला जीव मारून टाकू, खुपसून टाकू, रस्त्यावर आले तर तुम्हाला उद्ध्वस्त करू, तुमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करू. सतत त्यांनी धमक्या दिले. शेवटी काल तेच केलं, ते जे करायचं होतं तेच केलं ते.
कशामुळे नेमका हा वाद चालू काय?
वादमध्ये जमिनाचं प्रकरण आहे. आपलं प्रकरण कोर्टामध्ये चालू, प्रकरण कोर्टामध्ये चालू असताना बी त्यांनी ते केलं. 100-150 पोरं आणले, आमचं शेड पाडलं, जी आमच्या नावाची पाटी होती बोर्ड ते पाडून टाकलं. आणि म्हणत होते डिझेल आणा, एक घरं ह्यांचं उद्ध्वस्त करू, जाळून टाकू, ह्यांना बी जाळून टाकू. म्हणजे भरपूर असे धमक्या, म्हणजे आमचा जीव मारण्याचाच प्रयत्न केला.
आता भीती वाटते यार, नेमकी काय मागणी?
भीती म्हणजे मला, मी हॉस्पिटलमध्ये असतानाही मला असं थरकाप होतो की मी बाहेर निघाल्यावर माझी गॅरंटीच नाही साहेब.
तुमच्या पत्नीलाच मारहाण केली, गरोदर महिला.
हा, गरोदर महिला बी चाकू काढते, खुपसून टाकू. आमची मंडळी अपंग आहे, माझी भाऊजाई, तिला बी चाकू पुरते, खुपसून टाकू, मारून टाकू. म्हणजे सरकारी दवाखान्याच्या हॉस्पिटलच्या बाहेर गेलं की म्हणजे आमची गॅरंटीच नाही म्हणजे वाचण्याची एवढी. म्हणजे हा, मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी की आम्हाला संरक्षण द्यावा, एवढीच हे.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी? मुख्यमंत्र्याकडे काय मागणी? नाव सांग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.